नतमस्तक होते, नमस्कार करते. खरं तर आतापर्यंत सर मी पाहिलं की अशा काही संघटना आहेत त्या एकत्र येतात, पण ते स्वतःचे प्रश्न मांडण्यासाठी येतात, त्यावर उत्तर मिळवण्यासाठी येतात. पण आजचं जे हे आपलं बँक ऑफ महाराष्ट्र रिटायर ही जी सर्व समिती आहे ऑर्गनायझेशन, तर यांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या सामाजिक संस्थांना इथं बोलवून आपल्या लेकरांच्या घासातला घास तुम्ही आमच्या लोकांसाठी दिला, त्याबद्दल खरंच आपले मनापासून मी आभार मानते. सर, आम्ही बीड जिल्ह्यामध्ये अगदी डोंगराच्या कुशीत आपला परिवार ह्या नावाची संस्था चालवतो. तिथं अंध, अपंग आणि निराधार आजी आजोबा राहतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे या संस्थेला एक रुपयाचं अनुदान नाही आणि आजी आजोबांना जगाच्या पाठीवर कुणीही नाही असे निराधार आजी आजोबा आपल्याकडे राहत असल्यामुळे त्यांच्याकडूनही काही घेणं शक्य नाही आणि मग हे फक्त दाते मंडळींच्या मदतीवर ही संस्था चालते. इथं आम्ही पुणेकरांशी आमचा संपर्क होण्याचे कारण म्हणजे पुण्यामध्ये देणे समाजाचे हा उपक्रम विनाताई गोगने चालवतात आणि गेल्या वर्षी आमची इथं निवड झाली होती, याच ठिकाणी आमचा हा कार्यक्रम होता. तिथं आम्हाला आमचे उपरीकर दादा भेटले, एस पी उपरीकर दादा, आणि त्यांनीच आम्हाला घोळवे सरांची ओळख करून दिली. आणि म्हणून खरंच असं म्हणता येईल, आमच्याकडे एक कीर्तनकार आहेत, ते नेहमी म्हणत असतात की समाजाला देण्यासाठी तीन गोष्टी असाव्या लागतात. पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडे काहीतरी असावं लागतं तर मी दुसऱ्याला देऊ शकते. दुसरी गोष्ट माझ्याकडे आहे पण मला स्वातंत्र्य लागतं. माझी जर मुलं बाळं नातवंड आडवी येत असतील तर आम्ही मदत नाही करू शकत. तिसरी गोष्ट, ह्या दोन्हीही गोष्टी आहेत पण त्यासाठी देण्यासाठी दातृत्व लागतं. मला वाटतं ह्या तीनही गोष्टी आपल्या सर्वांच्या मध्ये आहेत आणि म्हणून आपण हे आम्हाला देऊ शकता. सर, उपरीकर दादा दिवाळीमध्ये आमच्याकडे आले होते, त्यांनी पाहिलं आजही आमच्याकडे रस्ता नाही. आमची संस्था गावापासून दीड किलोमीटर अंतरावर शेतात आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आजही लाईट नाही. उजेडापुरतं फक्त दीड किलो वॅटचं आमच्याकडे सोलार युनिट आहे, त्यावर पंखा फॅन काही चालत नाही. आजही आम्ही पत्र्याचं शेड आहे आमचं, याच्यामध्ये आम्ही अक्षरशः तडफडतायत आमचे आजोबा आजी आजोबा, आणि म्हणून आम्हाला बांधकामाची सुद्धा गरज आहे. आता काही लोक जागेवर बसलीत, हळूहळू सर्वच लोक जागेवर बसणार आहेत, त्यासाठी आम्हाला इमारतीची गरज आहे. दोन रूम आम्हाला पुणेकरांनीच बांधून दिल्यात, तिसरी रूम आम्हाला अरुणजी फिरोदिया सर आता बांधून देत आहेत. यासाठी मी माझी स्वतःची दोन एकर जमीन संस्थेला दान दिली, तिथं असलेलं घर दान केलं. सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी मी माझे पती इथं बसलेत वैजनाथ खोडवे, त्यांचे मी मनापासून आभार मानेल. आम्ही या कामासाठी मूल होऊ दिलं नाही, हा माझा निर्णय होता पण त्यांनी त्याला साथ दिली, हे खूप कौतुकास्पद आहे.
आणि समाजासाठी आता ताईंनी सूत्रसंचालन करताना सांगितलं की समाज आपल्याला काय देतो यापेक्षा आपण समाजाला काय देतो. आम्ही असा विचार केला, आपल्याकडे काही फार मोठी प्रॉपर्टी नाही, तेवढी जमीन घर होतं ते दिलं. जिवंत असताना आपण तर समाजासाठी काम करतोय, पण नंतरही आपल्याला का समाजाच्या उपयोगाला पडता येईल का, म्हणून विनाताई गोखले यांच्या वाढदिवसानिमित्त मी स्वतःचा देहदानाचा फॉर्म सुद्धा भरून दिलेला आहे. आणि खरंच आपण सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही हे काम करतोय. आपल्या सर्वांना मी विनंती करेल की आपणही कधीतरी आमच्या आजी आजोबांना भेटण्यासाठी यावं. आम्ही आता गेस्ट रूम पण बांधतोय, तर म्हणजे तुमच्यासारख्याची येण्याची सोय तिथं व्हावी. सर, ते ह्याच्यासाठी मदती येत राहत आहेत, म्हणजे देणारे हात हजारो आहेत. आता एक लक्षात येतंय हळूहळू खरंच देणारे हात हजारो आहेत, फक्त आपली झोळी मजबूत असावी लागते, ती म्हणजे आपल्या विश्वासाची, आपल्या कष्टाची. पण सर, आम्हाला असंही वाटतं की आमचे आजी आजोबा निराधार आहेत, अनाथ आहेत, वर्षानुवर्षे त्यांचे गेटकडे लक्ष लागलेलं असतं की कोणी आम्हाला भेटायला येईल का, कोणी आम्हाला फोन करेल का. आम्हालाही कुठंतरी आधाराची गरज असते, मानसिक आधाराची. म्हणून आपण व्यासपीठासह सर्वांना विनंती करेल की जसं जमेल तसं तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी या. दुसरी गोष्ट, शंभर, पन्नास, हजार, पाचशे महिन्याला जशी मदत करता येईल तशी मदत करा, कारण आम्हाला लोक वाढवण्याची गरज आहे, त्यांची शुश्रूषा करणे यासाठी सर स्टाफ नाही आमच्याकडे. माझे पती, मी, माझी वहिनी आणि भाऊ, आम्ही चारच माणसं काम करतोय. या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली, आम्हाला सर्व संस्थांना आपण मदत केली, त्याबद्दल सर्व सामाजिक संस्थांच्या वतीनं मी आयोजकांचे, आपल्या सर्वांचे आभार मानते आणि थांबते. Thank you. धन्यवाद.
धन्यवाद पवार मॅडम. आता आपण ज्यासाठी उत्सुक आहोत त्या सौ शुभदा देशमुख मॅडमचं आपण.